दोन बायकांच्यामुळे झालाय कॅप्टन कोण? अरबाज पटेल खान. मित्रांनो, अरबाज पटेल हा बिग बॉस मराठीच्या घराचा दुसरा कॅप्टन झालाय, परंतु त्याचं अभिनंदन करण्याऐवजी अख्खा महाराष्ट्र त्याला नावं ठेवतोय. काय असं झालंय रे नावं ठेवण्यासारखं, हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरामध्ये जबरदस्त असा कॅप्टनचे टास्क पार पडला. सूरज भावा फुल टू राडा सूरजने बिग बॉसच्या घरामध्ये केला. काय त्या अरबाजला धू धू धुतलं, तुडवलं अक्षरशः. मी मगाशी सांगितलं ना, नांगरा सकट अरबाजला त्याने लावले. पण या टास्कमध्ये अरबाज ज्या पद्धतीने सूरजशी वागलाय ते खूप वाईट होतं, विचित्र होतं. सूरजला दोन तीन वेळा त्याने लाता मारल्या, त्यानंतर शिव्या घातल्या, धमकी दिली, इथे इथे असं दोन तीन वेळा पकडलं, पाय पकडला आणि त्याचं अख्खं डोकं हे कपाटावरती त्या असं दाबलं त्याने अक्षरशः. अभिजित पण सांगत होतं की हे करू नको. आणि दोन बायकांच्या मागे यांनी कॅप्टन पद मिळवलेलं आहे. आता या दोन्ही बायका कोण? त्या सीता आणि गीता, जान्हवी आणि निकी सोफ्याच्या पाठी बसलेल्या होत्या. पूर्ण सोफा या अरबाजने दाबून ठेवला होता, ब्लॉक करून टाकलं त्या दोघींना. मग हा घेणार कसा सूरज, ते फ्रेंच फ्राईज घेणार कसा? आणि गेल्यानंतर तो इथे हात नको लावू, तिथे हात नको लावू असं अरबाज सांगत होता. आणि सूरजचा गेम तर चांगलाच होता, पण अरबाज ज्या पद्धतीने त्याच्याशी वागत होता ना ते खूप विचित्र होतं. आणि हेच जर असं दाबून ठेवणं किंवा एक पाय उचलणं, त्याचा शर्ट काढणं, टी शर्ट काढणं, हे जर सूरजने केलं असतं ना तर या दोन बायका तिकडे बसलेल्या त्या दोन बायका आहेत ना, त्या सरळ त्या सूरजवरती चाल करून आल्या असत्या आणि हे घडलंच असतं. आणि अभिजितला त्याने तिथे उभंच राहू दिलं नसतं या दोन बायकाने. एवढा तमाशा घातला असता की तू काय करत होता, तू काय बघत होता. पण अरबाज जे काही करत होता ना ते त्या दोन बायकांना दिसलं नाही. ठीक आहे, अरबाज हा कॅप्टन झाला. कॅप्टन झाल्यानंतर बिग बॉसने त्या दोन बायकांना जो काही टोमणा मारला ना की तुम्ही सहज त्याला कॅप्टनशिप बहाल केली, सहज दिली. सगळ्यांना कळलं, सगळ्यांनी टाळी वाजवली, पण या दोघींना कळलं नाही. ही निकी धावत गेली त्या अभिजितकडे आणि मग त्याला हात वगैरे लावायला लागले. अभिजित बोलला की तुम्ही कॅप्टनला सॉरी तुम्ही संचालकाला असा हात लावू शकत नाही. या निकीबद्दल बोलायचं आहे. तू सहज त्या अरबाजला कॅप्टनशिप दिली. पहिल्या कॅप्टन पदाचा बघा, पहिली कॅप्टन्सी बिग बॉसने काढून घेतली का तर रूल्स ब्रेक होत होते, वर्षा त्या इकडे बसत होत्या, तिकडे बसत होत्या, लेट येत होत्या. याच्यामुळे त्या निकीने कॅप्टन पदासाठी निकीने वर्षाताईंना एवढं सुनावलं, मला कॅप्टन व्हायचं आहे, कॅप्टन व्हायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या कॅप्टन्सी टास्कमध्ये अंकिता कॅप्टन झाल्यानंतर किती थयथयाट केला या बाईने. आणि आज सहज तू कॅप्टनशी देऊन टाकलीस. अरे तुला एवढं कॅप्टन व्हायचं होतं ना, लढायचं तिथे, भिडायचं अरबाजशी. मग तू सांगतेस ना प्रेम गेलं खड्ड्यात, मी माझा गेम खेळायला आले, मित्र गेले खड्ड्यात, मी गेम खेळायला आले, मग का तिथे कॅप्टन पद तू सोडून दिलंस? <laughs> ही आहे निकी. अरबाजला जे काही कॅप्टनशी मिळाली ना ती खरंच त्या दोन बायकांमुळे मिळाली. या दोन बायका जर साईडला झाल्या असत्या ना तर सूरजनी त्याला तू तू तुडवला असता. जबरदस्त अरबाज कॅप्टन झालेला आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि या त्याच्या दोन सख्या चुलत फुसक्या मैत्रिणीबद्दल काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. भावा सूरज, पण तू काल जिंकलास. जरी तू कॅप्टन पदावर नाव कोरलं नाहीस ना तरी तू आमच्या मनामध्ये कॅप्टनच आहेस. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.